जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची निवड झाल्याबद्दल तसेच जत विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर व फलटण विधानसभा मतदारसंघातून सचिन पाटील हे विजयी झाल्याबद्दल रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी माळशिरस येथे माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख यांच्या संकल्पनेतून तसेच माळशिरस तालुक्याच्या वतीनं भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, माजी आमदार रामभाऊ सातपुते, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतन केदार, माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख, नगराध्यक्ष विजय देशमुख, नागेश वाघमोडे, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर, भाजपचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सुभाष मस्केसर, अमोल कारंडे, जगदीश कोळेकर, वैभव सोनलकर यांच्यासह माळशिरस नगरपालिकेचे विविध नगरसेवक, माळशिरस तालुक्यातील भाजपचे व महायुतीचे विविध पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगराध्यक्ष विजय देशमुख यांच्या हस्ते नामदार जयकुमार गोरे यांचा सत्कार करण्यात आला. तर भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीनेही भला मोठा हार घालून जयकुमार गोरे, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार राम सातपुते आदींचा सत्कार करण्यात आला. सत्कार मूर्तींचे कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन झालं असता फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी आणि जेसीबीतून फुलांची उधळण करीत स्वागत करण्यात आलं. तर माळशिरस नगर पंचायतीच्या माध्यमातून खरेदी करण्यात आलेल्या अग्निशमन वाहनासह इतर वाहनांचे लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख यांनी माळशिरस शहरातील विविध प्रश्नांकडे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं लक्ष वेधत हे प्रश्न सुटावेत अशी अपेक्षा व्यक्त केली.
माळशिरस शहर, माळशिरस नगरपंचायत आणि माळशिरस भाजप या सर्वांच्या वतीनं या सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ, आमचे मार्गदर्शक आणि त्यांचा सत्कार आयोजित केला आज आणि त्या सत्कारासाठी आपल्या जत विधानसभेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब, त्यानंतर आमचे मार्गदर्शक माढा लोकसभेचे माजी खासदार, माढा लोकसभेचे लोकप्रिय माजी खासदार आदरणीय रणजितदादा, त्यानंतर माळशिरस तालुक्या माळशिरस विधानसभेचे आमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेब, तसेच या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, आमचे मित्र सांगोल्याचे उद्योजक बाळासाहेब एरंडे, त्यानंतर माऊली हार्नवर आणि आता व्यासपीठावर खूपच मान्यवर आहेत, पण कार्यक्रमाला खूप उशीर झाला आहे, त्यामुळे आता बाकी अधिक न बोलता मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि त्या या सत्कार समारंभासाठी माळशिरस आणि तालुक्यातून आणि परिसरातून उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांना मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आणि खरं मी आता भावांना सांगतो की भाऊ, तुम्ही मंत्री झाल्यावर सातारा जिल्ह्याला जेवढा आनंद झाला नाही त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही पालकमंत्री झाल्यावर सोलापूर जिल्ह्याला आणि सर्वात जास्त आमच्या माळशिरस तालुक्याला झाला आहे. त्यामुळं तुमचा सत्कार करणं ह्या माळशिरस तालुक्यात हे करणं गरजेचंच आहे, कारण खूप म्हणजे आमच्या एवढा आनंद दुसऱ्या कोणाला झाला नाही. आता तालुक्यात काही ठराविक लोक आहेत ती नाराज झाले असतील, पण होऊ दे, काय फरक पडत नाही. तर तुमचा सत्कार म्हणजे ही छोटासाच आहे भाऊ, खरं तुमच्यासाठी काही जरी आम्ही केलं तरी कमी आहे, कारण आम्हाला पुढचं भविष्य आमचं दिसतंय. त्यामुळं उद्याच्या माळशिरसच्या विकासासाठी भाऊ खूप मोठी तुमचा हातभार लागणार आहे. आणि तसंच आमचे गोपीचंद पडळकर साहेब धनगर समाजाचे नेते आणि खऱ्या अर्थानं म्हणजे धनगर समाजाची अस्मिता म्हणलं तर काय वेगळं ठरणार नाही, असे शेठ पण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. रणजितदादा, खरं तर मी आज इथं उभा आहे खरंच रणजितदादांमुळे आहे, कारण रणजितदादांनी जर मला ताकद दिली नसती तर मी आज ह्या व्यासपीठावर इथं बोलू शकलो नसतो. असे रणजितदादाची भक्कम कायम साथ मला राहिली आणि त्याच पद्धतीनं आमदार रामभाऊ सातपुते साहेबांनी तर अगदी माळशिरसचा चेहरा तालुक्याचा बदलला. आमदार काय असतो, विकास काय करायचा असतो, लोकप्रतिनिधी म्हणून लोकांमध्ये खाली येऊन कसं उतरून काम करायचं असतं ते आपल्याला रामभाऊ सातपुते साहेबांनी शिकवलं, दाखवलं. आणि त्यामुळं काही ह्या तालुक्यातल्या मान्यवरांचं म्हणजे अस्तित्व संपल्यासारखं झालंय. एवढं चांगलं काम या 5 वर्षामध्ये आपल्याला रामभाऊ सातपुते साहेबांनी करून दाखवलं. तर मी बाकी काही अधिक न बोलता, भाऊ आपला सत्कार आहे, आपण ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहोत, तर आता आम्हाला असं म्हणायचं आहे की माळशिरसचं सुद्धा म्हणजे जिल्ह्याचं पालकमंत्री आहे, माळशिरसचं पालकमंत्री आहे, पण आमच्या तालुक्याचं पालकत्व तुम्हीच घ्यावं भाऊ, कारण सध्या आमचे धडाडीचे कार्य करणारे तरुण तडफदार.
आमचे रामभाऊ सातपुते निसटता पराभव त्यांचा झाला आहे आणि आमच्या दादाचंही तसंच झालं आहे. त्यामुळे ही सगळी भाऊ जबाबदारी तुमच्या खांद्यावर आली आता. त्यामुळे ही सगळी जबाबदारी आपण घ्यावं लागते आणि तुम्ही घेचाल अशी आम्हाला त्याची आशा आहे. तर मी भाऊ थोडक्यात आमच्या माळशिरस नगरपंचायतला काय काय आवश्यकता आहे त्यात आपल्याला मागावं तर लागेलच, कारण मागितल्याशिवाय जमणार नाही. त्यामुळं मी तुम्हाला सांगतो भाऊ, माळशिरस शहरातील सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे, आमच्या प्रांत मॅडम पण इथं आहेत, पण माळशिरस शहरामध्ये माळशिरस तालुक्याचं ठिकाण आहे. ह्या ठिकाणी भाऊ स्वातंत्र्य काळापासून स्ट्रॉंग रूम इथं होती. म्हणजे या तालुक्याचा मतदान विभाग जो असतो तो माळशिरस शहरामध्ये होता. पण काय माळशिरसमधल्या राजकीय तालुक्यातल्या लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण करून माळशिरस शहरातून स्ट्रॉंग रूम इथून हलवून ती अकलूजला घेऊन गेले. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून ही सगळा निकाल आमचा जी माळशिरस तालुक्यामध्ये लागायला पाहिजे तो अकलूजमध्ये लागतो. आणि ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सगळ्या निवडणुका आम्हाला अकलूज शहरामध्ये निकाल ऐकायला जावं लागतं. आणि माळशिरस हे शहर एक तालुक्याचं ठिकाण आहे. म्हणजे ब्रिटिश काळापासून हे तालुक्याला एक वेगळं अस्तित्व आहे, वलय आहे आणि कुठलाही असा भाऊ ह्या ठिकाणी अनुचित प्रकार घडलेला नाही. तरी सुद्धा ही स्ट्रॉंग रूम अकलूजला गेली, त्याच्यामध्ये खूप मोठं राजकारण झालं. तर भाऊ लवकरच ही स्ट्रॉंग रूम परत माळशिरसला आपण मिळवून द्यावी ही माझी एकट्याची इच्छा नाही, पण पूर्ण माळशिरस तालुका वेगवेगळे हेतून तालुक्याचा पश्चिम भाग असेल, पिलूळ बाजू असेल, कारण आम्ही जर अकलूजला निकालाला गेलो आणि आम्ही समजा जिंकलो भाऊ तर आम्हाला तिथे गुलाल पण खेळता येणार नाही. ती गुलाल खेळायला अकलूज हात सोडून माळशिरसला यावं लागेल. त्यामुळं आमच्या अस्तित्वाचा विषय आहे भाऊ, आपण तो आम्हाला लवकरात लवकर परत मिळवून द्यावा, ही आमचा पहिला विषय आहे. दुसरा विषय आहे की माळशिरस ही पालखी मार्ग आहे, आळंदी ते पंढरपूर, तर या पालखी मार्गाला बायपास झाला बाहेरून, तर त्या बायपासला काय झालंय, आता आतला जो जुना रोड आहे तो भाव त्याचं रुंदीकरण, त्याचं डिवायडर आणि स्ट्रीट लाईट करून द्यावी लागते, कारण त्याची फारच अवघड परिस्थिती आहे. आता दादा खासदार असताना टेंभुर्णीमध्ये दादाने ते करून दिलं, बाहेरून बायपास गेला आणि टेंभुर्णीतला आतला जुना रस्ता तसाच राहिला. मग ते दादाने प्रयत्नाने गडकरी साहेबांना भेटून तिथे काहीतरी मला वाटतं 60 का 70 कोटी रुपये मंजूर करून दिले आणि टेंभुर्णीमधला रस्ताही नवीन झाला, डिवायडर पण झाले आणि स्ट्रीट लाईट पण झाली. तर अत्यंत गरजेचा विषय भाव तो एक आपण जरा मनावर घ्यावा लागतोय. मग दुसरा विषय आहे की आम्हाला एक मटन मार्केट आणि फिश मार्केटची बिल्डिंग इमारत द्यावी लागते आणि ती जाग्यासह द्यावी लागते, कारण काय झालं, हा पालखी मार्ग आहे आणि इथं शिंगणापूर मराठवाडा आणि विदर्भातली सगळी लोक मोठ्या महादेवाला मानतात, ती लोक ह्या रूटवरनं जातात आणि आमचे सगळे गावातले चिकन दुकान, मटन दुकान आणि फिश मार्केट हे सगळं रस्त्यावर बसतंय. तर त्या पंढरपूरला जाणाऱ्या लोकांना बऱ्याच वेळेस त्या लोकांची आपल्याकडे तक्रार आली की हे तुम्ही थोडंसं बाजूला घेतलं तर बरं होईल. तर भाऊ ते एक आम्हाला थोडंसं जागा आणि मटन मार्केट बारामतीसारखी एक सुसज्ज इमारत मिळावी ही एक विनंती करतो. दुसरी गोष्ट भाऊ, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की माळशिरस नगरपंचायतला आमच्या संजीवनीताई पाटील भाजपच्या जुन्या नेत्या आहेत. ती सरपंच असताना 1995 साली त्यांनी एक ग्रामपंचायतला इमारत मंजूर केली आणि आज तक आम्ही त्याच इमारतीमध्ये बसतो. आता नगरपंचायत झाल्यामुळे खूप मोठा विस्तार वाढला नगरपंचायतचा आणि त्या जुन्या बिल्डिंगमध्ये बसायला जागा पुरत नाही. त्यामुळं आपण आम्हाला माळशिरस शहरालगत खूप मोठ्या शासनाच्या जागा आहेत, त्या जागेमधली कुठली एक चांगली नगरपंचायतला जागा द्यावी आणि इमारतीला पैसे द्यावेत ही एक विनंती करतो. दुसरी गोष्ट भाऊ, माळशिरस शहरामध्ये खरं तर आता भविष्यात माढा तालुक्यामधलं जे उपळाई बुद्रुक गाव अधिकाऱ्यांचं गाव समजलं जायचं, पण मला वाटतं थोड्या दिवसात त्यांचं सुद्धा नाव पुसल अशी परिस्थिती माळशिरस तालुक्यात झाली. कारण प्रत्येक वेळेस MPSC UPSC निकालामध्ये माळशिरस सगळ्यात पुढे राहिले आता. त्यामुळं भाऊ आम्हाला क्रीडांगणाची आवश्यकता आहे आणि अभ्यासिकाची आवश्यकता आहे. तर येत्या काळामध्ये भाऊ आम्हाला क्रीडांगण पण मिळावं आणि अभ्यासिका द्यावी चांगल्या पद्धतीची ही एक विनंती करतो. आणि आज आम्ही तुमचा सत्कार ठेवला, असाच थोड्या दिवसांनी आम्हाला वाटतंय की रणजितदादा आणि रामभाऊ सातपुते साहेबांचाही परत सत्कार घ्यायची संधी मिळावी आणि आपण ती वरच्या लेवलनी फडणवीस साहेबांना असेल, अमित शाह साहेब असतील, फडणवीस असतील, आपले पंतप्रधान असतील, ह्या सगळ्यांच्या कानावर घालून दादांना आणि रामभाऊ सातपुते साहेबांचा परत एकदा सत्कार घ्यायची संधी अशी देचाल ही आपल्याला विनंती करतो. आणि भाऊ येत्या काळामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये आता सध्या पाणी पुरवठ्याची स्कीम तर आमची झाली, पण भविष्यात भुयारी गटर आहे, रस्ते आहेत, अनेक मोठ्या माळशिरस शहराला पैसे लागणार आहेत. तर आपण जे आम्ही प्रस्ताव देईल ते आपण भाऊ थोडंसं मनावर घेऊन करावं लागेल, कारण ह्या तालुक्यातल्या प्रस्थापितांनी 50 वर्षामध्ये माळशिरसचा विकास कधी होऊ दिला नाही. माळशिरस खूप बॅकफुटला गेलं होतं. माळशिरस तालुक्याचा पश्चिम भाग ह्या लोकांना खूप म्हणजे कुठल्याही प्रकारचा विकास केला नाही, निधी दिला नाही. त्यामुळं येत्या काळामध्ये माळशिरस तालुक्याचा विकास भाऊ आपल्या हातून व्हावा. जी मुहूर्तमेढ रामभाऊ सातपुते साहेबांनी रवली, जी रणजितदादा नाईक निंबाळकर साहेबांनी रवली, त्याचा जी त्यांनी पाया भरून इमारत बांधली त्या इमारतीला कलश लावायचं काम भाऊ आपल्या हातून व्हावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि कार्यक्रम मला थोडंसं लेट झाल्यामुळं खूप बऱ्याच वेळापासून लोक थांबले, तर मी सर्वांचं मनापासून थांबल्याबद्दल आभार मानतो.
आणि सध्या भाऊ काय झालंय, माळशिरस म्हणजे परवाच्या आर्थिक बजेटमध्ये केंद्राने रेल्वेचा काही बजेट टाकलं, त्यामुळं सर्वे चालू झाला आणि त्या सर्वेमध्ये माळशिरस शहरातले जवळपास 3 वार्ड त्या रेल्वेच्या जागेमध्ये राहतात लोक. त्या कसं होतं, काम करणारे लोक आहेत. माळशिरस तालुका आहे, सांगली, सातारा, पुणे या बाउंड्रीवरचा माळशिरस तालुका आहे, त्यामुळं बाहेरून राहायला येणाऱ्या लोकांची संख्या इथं खूप आहे. आणि त्यामुळं माळशिरस शहरामध्ये आता परवापासून रेल्वेचा सर्वे झाला आहे आणि त्या रेल्वेच्या सर्वेमध्ये लोकांना आपलं घर मोडतंय आणि उठून दुसरीकडे कुठेतरी जावं लागतंय अशी परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे लोक भयभीत झाले त्या. तर भाऊ, माळशिरस शहराला लागून अनेक शासकीय जमिनी आहेत. त्या जमिनीमध्ये इथं शेती महामंडळाची जमीन आहे, समाज कल्याणची जमीन आहे, 20 गुणांची जमीन आहे, वेगवेगळ्या शासनाच्या जमीन आहेत. तर त्या जमिनीमध्ये भाऊ आपण आरक्षण टाकून त्या लोकांना गावठाण तयार करून त्या लोकांचं पुनर्वसन करून देण्यासाठी आपण जागा मिळवून देण्यासाठी आपल्याला आम्हाला मदत करावी ही भाऊ आपल्याला विनंती करतो. आणि आमच्या सत्काराच्या विनंतीला मान देऊन आपण इथं उपस्थित राहिला, त्यामुळं मी जयकुमार भाऊ यांचा आभार मानतो. इतक्या कामाच्या व्यापातनं आता जत मतदारसंघामध्ये एवढं आपले शेठ बिझी आहेत, त्यातून सुद्धा वेळात वेळ काढून शेठ या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचाही मनापासून आभार मानतो. दादाची तब्येत ठीक नसताना सुद्धा दादा आले आपल्या शब्दाला मान देऊन, त्यामुळे दादाचाही मनापासून आभार मानतो. रामभाऊ तर काय आमच्या घरचा माणूस आहे, त्यामुळं आम्ही म्हणाल तिथं रामभाऊ सातपुते साहेब असतील, त्यामुळं सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो.